नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर खूप खूप आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. कुपोषण कमी करण्याचे निकष पूर्ण करणाऱ्या अंगणवाडी केंद्रांना प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेची प्रभावी अंमलबजावणी करून बालविकासमध्ये बालकांमधील कुपोषण प्रमाण कमी करणे, पूर्ण शालेय शिक्षणाचा दर्जा सुधारणे यासाठी याचबरोबर गुणकारानुसार प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. मंत्रालयात एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेला प्रोत्साहन भत्ता निकषामध्ये सुधारणा करण्याबाबत तसेच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर पुरस्कार वितरणाबाबत बैठकीचे नियोजन आयोजन करण्यात आले. अधिकारी उपस्थित होते. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळणार ग्रॅज्युएटी. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सेवानिवृत्ती किंवा मृत्यू झाल्यास कुटुंबांना ग्रॅज्युएटी देण्यासंदर्भात प्रस्ताव सादर करा, मंत्री अदिती तटकरे यांनी दिले. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.